सुरू झालं की मग? नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील इंदोरी ग्रामपंचायत हद्दीतील कुंडमळा येथील साकव पूल या ठिकाणी कोसळलेला आहे. 30 ते 35 जण या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. हा पूल जीर्ण झाला होता. या पुलासंदर्भात वारंवार MAVAL 24 तासनी बातम्या केल्या होत्या. MAVAL 24 तासनी या ठिकाणी बातम्या केल्या होत्या, पण प्रशासनाला या ठिकाणी जाग आली नाही. अखेर या पुलाने 30 ते 35 जणांचा बळी घेतल्याचं बोललं जातंय. स्थानिक नागरिक आहेत, स्थानिक नागरिकाकडून आम्ही जाणून घेणार आहे किती वाजता घटना झाली, काय नाव तुमचं? मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी पोहोचलेले आहेत. थोडं मग 3:30 वाजता ही घटना झालेली आहे. हा, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव बाळू शेलार.
हा, किती वाजता घटना झाली, काय सांगाल?
3:30 वाजता आले करत.
बर, किती पर्यटक वाहून गेले?
नाही, वाहून गेले नाही, पण त्याच्यात किती अडकलं ते माहीत नाही. ते काही लोक दोन्ही बाजूनी इकडे तिकडे पळाले, बाजूला इकडे तिकडे, ते जाळे असल्यामुळे अडकलं.
तर या ठिकाणी नागरिक वाहून गेलेले आहेत. मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कुंडमळा दरवर्षी या ठिकाणी 20 ते 25 जणांचा बळी जात असतो. स्वतः मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आम्ही आमदार सुनील शेळके यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर हा कुंडमळा आहे. कुंडमळ्याच्या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके उपस्थित झालेले आहेत. तर आमदाराकडनं आम्ही जाणून घेतोय. अण्णा, काय सांगाल, ही इतकी दुर्दैवी घटना आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ह्या पुलाच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करण्यात येत होता.
आपण नव्यानं या ठिकाणी साधारणतः 8 कोटी रुपयाचा पूल राज्य सरकारकडनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मान्यता देण्यात आली. पुलाचा एस्टिमेट तयार करून कामही पाऊस संपल्यानंतर सुरू होईल असं अपेक्षित आहे. परंतु हा परिसर पर्यटकांकरता अधिकचा महत्त्वाचा किंवा या ठिकाणी येताना आपण पर्यटक वाढलेले पाहतो. पूल जो होता हा पादचारी पूल होता. या ठिकाणून फक्त माणसांनी जाय करण्याकरता पूल होता, परंतु अनेक ठिकाणी पाहिलं असेल तर टू व्हीलर्स या पुलावरनं घेऊन जात होते आणि लोड, पर्यटकाचा लोड आणि टू व्हीलरचा लोड असं सगळं या ठिकाणी, त्यामुळं अधिकचा भार या पुलावरती आला आणि दुर्दैवी घटना घडलेली आहे.
अण्णा, मुळामध्ये या जीर्ण झालेल्या पुलाच्या बाबतीत अनेक वेळा MAVAL 24 तासनी पाठपुरावा केला होता, तुम्ही निधी मंजूर केलाय. आजच्या या दुर्घटनेमध्ये किती लोकांचा बळी झाल्याचं कळतंय काय?
आता 2 जण या ठिकाणी दगावलेले आहेत आणि 4 ते 5 जण जे पाण्यामध्ये वाहून जात होते त्यांना बाहेर काढण्यामध्ये यश आले किंवा ते सुखरूप आहेत.
तर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या घटनास्थळाला भेट दिलेली आहे. या घटनास्थळामध्ये आतापर्यंत जे काही मृत्यू झालेले दोघांचे मृतदेह काढण्यात यश आलेलं आहे. हा पूल जीर्ण झाला होता. हा पूल पडत असताना या ठिकाणी दुचाकी अडकलेले आहेत, काहींनी जीव वाचवून या ठिकाणी निघून गेलेले आहेत. तर मुळामध्ये जर आपण पाहिलं, हा पूल जो आहे अति जीर्ण पूल झाला होता. या पुलाच्या बाबतीमध्ये MAVAL 24 तासने वारंवार बातम्या दिल्या होत्या. पोलीस विभागाला सांगितलं होतं की या पुलावर पर्यटकांची जी गर्दी होती ते गर्दी कमी करा, पण पोलिसांच्या वतीनं गर्दी कमी करण्याचा प्रयत्न केला. पण आज रविवार 15 जून 2025 यामध्ये पर्यटकांचा इतकी गर्दी झाली की तो पूल जीर्ण झालाय, त्याच्या सळया गंजलेले आहेत, दोन्ही बाजूनी जे संरक्षण कटडे आहेत ते पण या ठिकाणी जीर्ण झालेले आहेत. आणि हा कुंडमळा जो कुंडमळ्यामध्ये भेगडेवाडी परिसराकडनं हा जो पूल आहे हा इथल्या नागरिकांना जोडण्यासाठी फायद्याचा होता. तर या ठिकाणी नागरिकांना वाचवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, अडकलेल्या नागरिकांना आणि जे वाहून गेलेले आहेत त्यांच्यासाठी जे लाईफ गार्ड जे आहेत ते फार प्रयत्न करत आहेत. आता हा पूल या ठिकाणी जरी अडकला असेल तर तो केव्हाही कोसळू शकतो. मावळ तालुक्यातल्या परिसरातल्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केलेली आहे. तर आमदार सुनील शेळके यांनी स्वतः या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे आणि नागरिकांना काय मदत करता येईल या बाबतीमध्ये विचार करत आहेत. तर या ठिकाणी जे पोलीस आहेत, पोलिसाकडनं अण्णा, फार मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे तालुक्यामध्ये.
शेवटी आता अशा घटना कुठे होऊ असं कुणाच्या मनात नसतं, परंतु दुर्दैवी आहे, निष्पापांचा बळी जातो आणि यामध्ये आपल्याच लोकांनी जर जे निर्बंध घालून दिले ते जर पाळले तर अशा घटना होणार नाही. आता टू व्हीलर घेऊन जाणं किंवा ज्या ब्रिजवरती जायला निर्बंध घातलेले आहेत त्या ब्रिजवर जाणं, किती आपण तरी लक्ष ठेवणार किंवा किती आपण तरी इथल्या नागरिकांना सारखं दबावाखाली ठेवायचं. आणि ज्या घटना होत आहेत त्यामध्ये प्रशासनाला सुद्धा नागरिकांनी मदत केली पाहिजे किंवा जे निर्बंध घालून दिले ते पाळले पाहिजे असं माझं मत आहे.
मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि प्रत्येकाला मदत करण्यासाठी मावळचे आमदार सुनील शेळके यांनी प्रशासनाशी संपर्क साधलेला आहे. या घटनेचं वार्तांकन जसे फोटो व्हायरल झाले तसे मावळ तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आणि या ठिकाणी किती व्यक्ती अडकलेले आहेत याकडे लक्ष लागलेलं आहे. वन्यजीव रक्षक मावळ सागर बेगडे, भास्कर माळी असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी काम करत आहेत आणि ह्या लाईफ जॅकेट घातलेले जे काही युवक आहेत. बरं, काय सांगाल, किती वाजता घडलं, काय कशा पद्धतीने, किती जण?
अंदाजे आम्हाला एक 4 वाजता कॉल पडला होता की 20-25 लोक पाण्यात बुडाले आहेत, ब्रिज कोलॅप्स झालाय. आता चालू आहे रेस्क्यू ऑपरेशन. आम्ही 4-5 लोक काढलेत आतापर्यंत. अजूनही कार्य चालूच आहे प्रगतीपथावर.
बरं, काय काय तुम्हाला काय मर्यादा येतात का, काय अडचणी येतात काय?
काही लोक खूप जास्त चॅलेंजेस आहे, कारण तुम्ही बघता हा पण ब्रिज हलतोय, हा कधीही कोलॅप्स होऊ शकतो. त्यामुळे इथं थांबणं पण धोक्याचं आहे. हा पण ब्रिज आता हलतोय, दोन वेळा तो थोडा सरकलाय. हे चॅलेंज आहेत आपल्या.
काय नाव तुमचं?
सर्जेस पाटील नाव आहे माझं.
सर्जेस पाटील आहेत या ठिकाणी. हे सर्व मावळचे आमदार सुनील शेळके या घटना घडल्यानंतर काही वेळातच या ठिकाणी उपस्थित झाले आणि उपस्थित होऊन त्यांनी या ठिकाणी ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. क्रेन लागणार आहे, क्रेन त्यांना दिली जाते आणि या ठिकाणी जो तर गॅस कटर आसन, पुन्हा यामध्ये क्रेनची आवश्यकता आहे, पण रांजण खळगे असल्यामुळं आणि जे जखमी आहेत जखमींना या ठिकाणी उपचार देण्यात आलेले आहेत आणि जखमींना ॲम्ब्युलन्स पोहोचवण्याचं काम मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं होत आहे. आमदार स्वतः या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि किती या पुलावर अचानक गर्दी झाली, जे दुचाकी आहेत दुचाकी यामध्ये अडकलेले आहेत आणि एकदम पूल कोसळल्यानंतर प्रशासनाला वारंवार MAVAL 24 तासच्या वतीनं हा पूल धोकादायक झालेला आहे, केव्हाही कोसळू शकतो आणि नागरिकांचा बळी जाऊ शकतो. बळी गेल्यानंतर या ठिकाणी प्रशासनाला जाग आली, याचा MAVAL 24 तासच्या वतीनं आम्ही धिक्कार करतो. मागील 5 वर्षापासून दरवर्षी वारंवार आम्ही या ठिकाणी वार्तांकन करतोय आणि या वार्तांकनाची दखल घेऊन मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं या ठिकाणी पूल मंजूर झाला. पण प्रशासनाने जर वेळीच जर या ठिकाणी या पुलाचं काम केलं असतं तर नागरिकांचा बळी गेला नसता. शहरात राहणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी निसर्गाचं वरदान ठरलेले जे रांजण खळगे आहेत, कुंडमळा, या कुंडमळ्यावर येण्याचा मोह या ठिकाणी आवरला जात नाही. बरेचसे नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे DCP विशाल गायकवाड उपस्थित झालेत, पण मावळचे आमदार सुनील शेळके इथं जातीने लक्ष राहून या पर्यटकांचा घडलेली दुर्दैवी घटना आणि या घटनेच्या बाबतीमध्ये सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
तर आमदार सुनील शेळके यांनी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि सर्व
12 ते 15 टन लोड असलेला हा उचलता आला पाहिजे.
तर या ठिकाणी क्रेनची आवश्यकता आहे. त्यामुळं जर सामाजिक दायित्व, उत्तरदायित्व म्हणून जर क्रेन कुणी जर या ठिकाणी उपलब्ध केला तर या ठिकाणी या अडकलेल्या व्यक्तींना काढण्यास मदत होईल. जे जखमी आहेत त्या जखमींना या ठिकाणी उपचारासाठी रुग्णवाहिकेच्या माध्यमातून सोडवण्यात येत आहे. या कुंडमळा या ठिकाणी माजी आमदार स्वर्गीय दिगंबर दादा भेगडे या ठिकाणी राहत होते. दिगंबर दादा भेगडे यांनी पण वारंवार या ठिकाणी पूल झाला पाहिजे याची मागणी केली होती आणि या ठिकाणी रवी आप्पा अण्णासाहेब भेगडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रत्यक्षात या घटनेने मावळ हळहळला आहे. ती कुंडमळा हा देशभर पर्यटकांसाठी एक आकर्षण होतं. या आकर्षणाच्या ठिकाणी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असायची. मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आताच जो क्रेनची आवश्यकता आहे क्रेनसाठी संपर्क केलेला आहे. ACP या ठिकाणी बाळासाहेब कोपनर उपस्थित झालेले आहेत. तेही या ठिकाणी पर्यटकांची काळजी घेत आहे, अडकलेल्या पर्यटकांना काढण्यासाठी. तर या ठिकाणी दगड आहे, दगडावर शेवाळ साठलेला आहे. जे पर्यटक या ठिकाणी उपस्थित आहेत, पर्यटकांनी मागं सरकावं. शेवाळावरनं जर पाय निसटला तर या प्रवाहामध्ये वाहून जाऊन बळी जाण्याची शक्यता आहे. सर्व पर्यटक जे उपस्थित आहेत त्यांना या ठिकाणी आव्हान करण्यात येत आहे. अण्णा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेवाळ आहे, पाय घसरू शकतो, तर तुम्ही पर्यटकांना काय आव्हान कराल?
काय मदत कार्यापेक्षा बघणारे पण इथं काय कारण नसताना बघायला आलेत. आता काय घटना घडल्यावरती मदत कार्य जे करतायत त्यांना मदत केली पाहिजे, तर बघतच बसलेत आणि ऐकत पण नाही. ठीक आहे, बघूया आता, चला.
तर आता मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित होऊन सर्वांना
घ्या आता.
तर स्थानिक नागरिक आहेत, पोलीस आहेत, आम्ही पोलिसाकडे सर काय सांगाल, किती वाजता तर या ठिकाणी DCP Vishal Gaikwad sir उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणच्या घटनास्थळाची पाहणी करण्यात आलेली आहे आणि काय नेमकं घडलंय, कशामुळे हा अपघात झाला.
चालू आधी सांगतो.
अपघात होण्याचं एकच कारण आहे PWDचा गलथान कारभार. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही वारंवार सांगत होतो, जीर्ण झालेला पूल आहे, पर्यटकांचा बळी जाईल आणि अखेर पर्यटकांचा बळी गेल्यानंतर प्रशासनाला या ठिकाणी जाग आलेली आहे.
कुंडमळा लाखो पर्यटकांचं आकर्षण आणि या आकर्षणाच्या बाबतीमध्ये मावळचे आमदार उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी इथं काय मदत करता येईल याकडे त्यांचं लक्ष आहे. या ठिकाणी रघुभाऊ शेलार आहेत.
तिथला कोण आहे?
तर पोलीस प्रशासनाच्या वतीनं पर्यटकांना सांगण्यात येते. तर मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांना या ठिकाणी मदतीसाठी त्यांनी आव्हान केलेलं आहे. तर या ठिकाणी देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाचे उपाध्यक्ष रघुवीर शेलार आहेत. काय सांगाल?
ऐका ना, आता बाईट देण्यासारखी भूमिका नाहीये. 4 वाजता हादसा झालाय आणि साधारणतः अजून 8-10 लोक इथे गुंतलेत. 25 एक लोक आम्ही वाचवण्याचा प्रयत्न केला, वाचलीत, पण अजून 8-10 लोक पाण्यामध्ये गुंतलेली आहेत. आपण आता बचाव कार्य करूया, नंतर बोलूया.
गेल्या अनेक वर्षापासून हा पूल धोकादायक झाला होता, याबद्दल बोललं जात होतं. तर या ठिकाणी पर्यटकांना विनंती करण्यात येत आहे की दगडावर शेवाळा आहे आणि शेवाळामध्ये या ठिकाणी पाय घसरून नदीमध्ये पडू शकतात, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. तर या ठिकाणी प्रीतम सानप आहेत. तर किती वाजता तुम्ही या ठिकाणी आलात?
3 वाजले होते, 3 वाजता आसपास झालेलं आहे.
बरं, काय परिस्थिती इथली?
सध्या तरी सांगता येत नाही, वरिष्ठ आहे आमचे, वरिष्ठ बोलून घेतील.
वरिष्ठ आहेत, वरिष्ठ या ठिकाणी पाहणी करतात. पोलिसांना पर्यटकांनी सहकार्य करण्याचं पोलिसांकडनं आव्हान होत आहे. वैद्यकीय पथक या ठिकाणी पोचलेलं आहे. बरेच जण कुंडमळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यामुळं मुंबई पुणे महामार्गाला वाहतूक कोंडी झालेली आहे. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी जीव वाचवण्याचं काम करत आहेत. तर या ठिकाणी मावळात पावसाला सुरुवात झालेली आहे. इंद्रायणी नदी कुंडमळा इंदोरी ग्रामपंचायत हद्दीतील हा पूल जो आहे राज्याचे माजी राज्यमंत्री मदनजी बापना साहेब यांच्या काळामध्ये हा पूल तयार करण्यात आला होता शेतकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी. आणि या बाजूला मिलिटरीचा एरिया असल्यामुळं हा पूल जर झाला तर खेडला जाण्यासाठी, चाकणला जाण्यासाठी हा जवळचा मार्ग आहे. बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाहनं वगैरे उभी आहेत. प्रत्येकजण या ठिकाणी इकडून तिकडे, तिकडून इकडे प्रयत्न करत आहेत. आतापर्यंत 2 मृतदेह हातात भेटलेले आहेत आणि बाकीचे जे वाहून गेलेले आहेत त्यांच्यासाठी शोध पथक सुरू आहे. मावळ तालुका सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी नटलेला, पावसाळ्यामध्ये देशभरातील नागरिकांचं आकर्षण मावळ तालुक्यात असतं. मावळ तालुक्यात धरणं आहेत, नदी आहेत, डोंगरं आहेत, धबधबे आहेत आणि या अशा परिस्थितीमुळं प्रत्येकांना निसर्गाच्या सानिध्यामध्ये यायला आवडतं आणि यामध्ये पर्यटकांची काळजी घेणं ह्या इथल्या प्रशासनाची जबाबदारी आहे. पण प्रशासनाकडनं इथं काळजीच घेतली जात नाही की हा पूल इतका जीर्ण झालेला आहे की ह्या पुलाच्या बाबतीमध्ये वारंवार MAVAL 24 TAASच्या वतीनं सांगण्यात आलं की हा धोकादायक पूल आहे आणि केव्हाही नागरिकाचा बळी जाऊ शकतो. तर नागरिकांचा बळी जाऊ शकतो, पण नागरिकांचा बळी गेल्यानंतर प्रशासन या ठिकाणी जागी झालेलं आहे. पर्यटकांनी 15 जून 2025 अचानक या ठिकाणी गर्दी केली आणि या गर्दीमध्ये नागरिकांना जीव गमवावा लागलेला आहे. तर शोधकार्य सुरू आहे. आता शोधकार्य प्रगतीपथावर आहे. दिवस 7 वाजता मावळत असल्यामुळं 7 वाजेपर्यंत या ठिकाणी वाहून गेलेले जे पर्यटक आहेत त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न होत आहे. मावळ तालुक्यामधील शिवदुर्ग असेल, वन्यजीव मावळ रक्षक असेल, आपदा खेड, आपदा मावळ, NDRF सगळे पथक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यामुळं लवकरात लवकर वाहून गेलेल्या पर्यटकांना वाचवण्यासाठी मदत करण्यासाठी अनेक पथकं या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि याच ठिकाणी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके उपस्थित झालेले आहेत. तर या दुर्दैवी घटनेचा नागरिकाकडनं तीव्र शब्दात निषेध होत आहे. जर पूल इतका जीर्ण झालेला आहे तर पर्यटकांना या पुलावर जाऊच कसं दिलं? पोलीस प्रशासन करतंय काय? नागरिकांचा बळी गेल्यानंतर त्यांच्या घरच्यांचा असणारा आक्रोश हा पाहायचा का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.